गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणितातील गणित या विषयातील भूमितीचे जे घटक आहेत ते आपण पाहत आहोत. या भूमितीमध्ये या आधीचा भाग तुम्ही बघितला असेल तर त्यात आपण कोणांचे प्रकार पाहिले. कोणांचे प्रकार अगदी बेसिक पासून समजावून घेत आहोत. या घटकामध्ये <coughs> आजच्या भागामध्ये दोन रेषांच्या छेदिकेमुळे एक महत्वाची कन्सेप्ट आहे. दोन रेषांच्या छेदिकेमुळे तयार होणाऱ्या कोनांच्या जोड्या, कोणकोणते कोन तयार होतात ते आपल्याला बघायचे. ठीक आहे. छेदिका म्हणजे काय ते आधी लक्षात घ्या. एक रेष आहे समजा, तिला दुसऱ्या एका रेषेने जर असं छेदलं, हम्म हिला व्हर्टेक्स, जेव्हा ही एकमेकांना इथं छेदतात तेव्हा हा छेदनबिंदू असतो. ह्या रेषेला ही जी एबी आहे, रेषा एबी, हिला ही वरची जी एल रेषा आहे ही छेदिका म्हणतात. एबी ची ही छेदिका आहे. ओके, आलं लक्षात? एबी ची ही छेदिका आहे. मग अशा छेदिकेमुळे वेगवेगळे कोन इथं तयार होतात. इथं काही कोन तयार होतात, इथं इथं इथं. मग आता ह्या कोनांना काय म्हणायचे इथं, हे आपल्याला शिकायचंय आणि याच्यामधून कोणकोणते कोन तयार होतात तेही आपण समजावून घेणार आहोत. ठीक आहे, ओके. आधीचा घटक तुम्ही बघितलेलाच असेल, त्याच्यामध्ये आपण संलग्न कोन, लगतचा कोन, त्याच्यानंतर एकरेषीय कोनांच्या जोड्या आणि पूरक कोन पाहिले होते. त्यातलेच दोन कन्सेप्ट राहिल्यात, ते एकदा हा सुरुवातीचा घटक सुरू झाला की मग आपण घेऊ. ठीक आहे, चला. यातली आजची जी जोडी आहे किंवा जो घटक आहे तो आहे आंतरकोन, इंटेरियर अँगल. कोणता अँगल? Interior angle. Interior म्हणजे काय? घराच्या आतला जो भाग असतो तो इंटरनल भाग असतो. मग तसाच दोन रेषांच्या आतमधला जो कोन तयार होईल तो इंटेरियर कोन. ठीक आहे, मग बघा इथं एक रेषा काढलेली आहे ए बी आणि दुसरी रेषा काढलेली आहे सी डी. ठीक आहे, ओके, सी डी. मग आता यांना छेदिका, कारण आता आपण पाहत आहोत अँगल्स मेड बाय ट्रान्सव्हर्सल. एक ट्रान्सव्हर्सल आहे जी दोन्हींना तुकडे करते, दोन्हींना छेदते. मग अशी एक रेषा आपण काढत आहोत. ठीक आहे, ओके. ही एल रेषा आता काढली. काय झालंय, दोन रेषा आहेत, त्यांना एका छेदिकेने छेदलंय ट्रान्सव्हर्सलनी. मग अशा वेळी जे कोन तयार होतात ते कुठे होतात? जे आतले कोन आहेत ना त्याला म्हणतात अंतर्गत कोन. कोणते होणाऱ्या आंतरकोन. ठीक आहे, मग इथं नाव मी आता ए बी सी डी देतो, ए बी सी आणि डी. बघा ए बी सी डी. मग आता हे जे कोन आहेत ना आतले, ठीक आहे, हे नाव असंही देता आलं असतं आपल्याला ए बी आणि सी डी, काय हरकत नाही, आपण फक्त आपल्या समजुतीसाठी करत आहोत. हा कोन, हा कोन, हा कोन आणि हा कोन, हे सगळे जे रेषांच्या आतले, हे बाहेरचे नाही, इकडचे नाही, आतले जे कोन आहेत यांना म्हणतात आंतरकोन. काय म्हणतात? आंतरकोन. मग आता आपण यांचं वाचन करताना असं करू शकतो, आंतरकोन Interior angle, angle A, angle B, angle C आणि अँगल डी. ओके, हे झाले इंटेरियर अँगल. आलं लक्षात? म्हणजे दोन रेषांच्या अंतर्गत एका समान रेषेने छेदल्यामुळे तयार होणारे आतल्या बाजूचे कोन. ठीक आहे, ओके, आले लक्षात. मग यालाच काय म्हणतात? If a line intersect two coplanar lines in a distinct point, two parts of interior angles are formed. हे बघा, a single line intersects a two parallel line, दोन जाणाऱ्या समान रेषांना एक लाईन इंटरसेक्ट करते, त्यावेळी the internal angles formed are called as a interior angles. Okay, आले लक्षात? मग अंतर्गत कोन जर तुम्हाला समजला असेल तर ह्याच्या पुढचा संगत कोन आपण आता पाहू. ठीक आहे, चला संगत कोन समजावून घेऊ. आता आपण जो मुद्दा पाहत आहोत तो आहे संगत कोन. संगत कोन म्हणजे कोरिस्पॉन्डिंग अँगल्स किंवा करस्पॉन्डिंग अँगल्स. मग हे कोणते अँगल्स आहेत बघा. आता ह्याच्यामध्ये आधी कन्सेप्ट समजावून सांगतो. जेव्हा दोन समांतर रेषा, when two parallel lines when two parallel lines are intersected by one common line, छेदल्या जातात त्यावेळी at the time there are eight angles form, म्हणजे त्यावेळी तिथं आठ अँगल्स तयार होतात. ठीक आहे, हे बघा या छेदन बिंदूपाशी याच्याजवळ चार, एक दोन तीन चार, ह्याच्याजवळ एक दोन तीन चार, आठ अँगल्स तयार होतात. जेव्हा असं होतं एक लाईन ह्या दोन पॅरलल लाईनला इंटरसेक्ट करते त्यावेळी आठ अँगल्स फॉर्म होतात. किती? आठ अँगल्स. पण ह्यामध्ये या आठ अँगलमध्ये आपल्याला संगत कोन बघायचे आहेत. आता मी नंबर देतो, अँगल वन, त्याच्यानंतर क्रम देताना आपण त्याला विशिष्ट पद्धतीने, ठीक आहे, दोन तीन आणि चार, मग पाच सहा सात आणि आठ. ठीक आहे, म्हणजे इथले अँगल्स आपण आधी कव्हर केले, नंतर इथून सुरुवात केली. हे अँगल्सला नंबर देताना घड्याळाच्या दिशेने दिलेले आहेत असे, ठीक आहे, याला सुद्धा देताना असे दिलेले आहेत, त्यांनी काही फरक पडत नाही, फक्त समजून सांगितलं. ठीक आहे, आता हे जे अँगल्स तयार झाले ह्याच्यामध्ये संगत कोन कुणाला म्हणायचं, तर संगत कोन असे आहेत, ह्या दोन पॅरलल लाईन समान असल्यामुळे एकाच रेषेने छेदल्यामुळे हा एक आणि हा पाच संगत कोन आहे, जोडी तयार होते. बघा अँगल वन आणि अँगल फाईव्ह यांची होते एक जोडी. ठीक आहे, ही एक जोडी संगत कोनाची. त्याच्यानंतर मग अँगल टू आणि अँगल सिक्स, टू आणि अँगल सिक्स, अँगल टू आणि अँगल सिक्स यांची झाली एक जोडी. ठीक आहे, मग त्याच्यानंतर जो आहे अँगल आता हा झाला, हा झाला, मग हा चार आणि आठ ह्या अशा प्रकारे चार जोड्या तयार होतात. बघा आता खालची जोडी आहे अँगल फोर आणि अँगल एट, म्हणजे ही जोडी आणि ही जोडी घेतली. त्याच्यानंतर अँगल तीन आणि अँगल सात, अँगल तीन आणि अँगल सेवन. ठीक आहे, आलं लक्षात? म्हणजे when two parallel lines are intersected by a common transversal, एका रेषेने छेदले जातात. हे पॅरलल आहेत, महत्वाचं लक्षात घ्या, पॅरलल लाईन्स आहे, त्या कधी एकमेकांना छेदणार नाहीत, ह्या कायम जातील सरळ रेषेत. हा, इन अ वन प्लॅनर, एका प्रतलामध्ये त्यावेळी जे इंटरसेक्शन आहे ह्या इंटरसेक्शन मध्ये चार जोड्या, four pairs are form of corresponding angles, संगत कोणांच्या, एकमेकांना संगत असणाऱ्या कोणाच्या चार जोड्या तयार होतात, त्या आपण बघितल्या. काय झालं, इथं जो तयार झाला ही पहिली जोडी एक, हा जो एक आहे, एक कोण कोण एक नंबरचा आणि कोण पाच नंबरचा यांची जोडी, ही पहिली आंतरकोणाची जोडी. त्याच्यानंतर कोण दोन आणि तीनची जोडी, दोन आणि सहाची जोडी, दोन आणि सहाची जोडी, ही दोन आणि सहाची जोडी झाली आंतरकोणाची, ही इथली. त्याच्याच खाली ही जोडी, ही जोडी, मग त्याच्यानंतर ही जोडी आणि ही जोडी. ओके, त्याच्यानंतर कोण चार आणि आठची जोडी आणि शेवटची जोडी होती तीन आणि सातची जोडी. ओके, या झाल्या संगत कोणांच्या जोड्या. आता वैशिष्ट्य म्हणजे काय, यांची माप सुद्धा सारखी असतात. यातील प्रत्येक कोन या जोडीतला, जोडीतील प्रत्येक कोन, जोडीतील प्रत्येक कोन एकरूप असतो. कसा असतो? एकरूप असतो. ओके, या जोडीतील प्रत्येक कोन एकरूप असतो, म्हणजे हा याच्याशी एकरूप आहे, हा आठ दोन आणि हा सहा, या अँगल सहा हे एकमेकांशी एकरूप आहेत. तशाच पद्धतीने अँगल अँगल चार is equal to angle eight, हा चार ह्याच्याशी, हा आणि angle three is equal to, हे चिन्ह इक्वल टूच आहे, मी आधीच्या ह्याच्यात सांगितलं होतं अँगल सेवन. आलं लक्षात? संगत कोणांच्या जोड्या समजल्या, करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत. पुन्हा एकदा आणखी एकदा आपण समजावून घेऊ. काय केलं होतं, दोन रेषा आहेत, त्या समांतर आहेत, या पॅरलल पहिले असायला हव्यात, पॅरलल, ठीक आहे. त्यांना वन ट्रान्सव्हर्सल लाईन आहे, ही एल लाईन आहे, ही ए बी आहे, बी ए आणि ही सी डी. ठीक आहे, आता जास्त जोड्या होत असल्यामुळे आपण याला ए बी सी डी नाव देऊ, ए बी सी डी, त्याच्यानंतर ई एफ जी एच. ठीक आहे, मग याच्यातले संगत कोन कोणते? संगत कोन जोडी, संगत कोणांची जोडी कोणती जोडी आहे पहा बरं. हा वन ए आणि ई यांची जोडी, अँगल ए आणि अँगल ई, ठीक आहे, they are equal. त्याच्यानंतर अँगल बी आणि angle F, angle B is equal to angle F. Okay, ही संगत कोणाची जोडी. मग आता ही जोडी याच्याशी आणि ही जोडी याच्याशी. ओके, आलं लक्षात? Angle D is equal to किंवा is a corresponding angle with H आणि angle C is corresponding angle with G.
ओके, आता तुम्हाला संगत कोनांच्या जोडीबद्दल अडचण राहणार नाही. आपण दोनदा समजून घेतलं. ह्याच्यानंतर आपण व्युत्क्रम कोनाची जोडी समजावून घेऊ. ठीक आहे, चला. ओके, आता आपण पुढचा जो मुद्दा पाहत आहोत तो आहे व्युत्क्रम कोन किंवा त्यालाच म्हणतात अल्टरनेट अँगल्स. काय म्हणतात? Alternate angles. Alternate म्हणजे काय? एक आड एक, बरोबर? एका आड एक येणारे याला अल्टरनेट म्हणतात. मग आता व्युत्क्रम कोन म्हणजे काय? बघा, एक साधी व्याख्या आहे, दोन रेषांना, ठीक आहे, दोन रेषा. मग आता आपण इथं दोन रेषा घेऊ. या दोन रेषांना, या मी पॅरलल म्हटलेलं नाही, फक्त दोन रेषा, दोन रेषांना छेदिकेने छेदला. When two lines are intersected by one transversal line, एकाच कॉमन छेदिकेने छेदलंय, मग अशा वेळी ज्या जोड्या तयार होतात त्या कशा? बघा आता त्या अंतर्गत व्युत्क्रम कोनाच्या जोड्या कशा म्हणायचं. आता मी इथं नाव देतोय ए आणि इथं दिलं बी, इकडचा कोपरा आणि इकडचा कोपरा. पहा मी काय म्हटलंय, याच्या आतला कोन आणि इकडचा कोन, ही झाली पहिली आंतर व्युत्क्रम कोनाची जोडी. व्युत्क्रम कोनाची जोडी आहे अँगल ए आणि अँगल बी, हे दोघं एकरूप असतात. हा मुद्दा लक्षात घ्या. ज्या संगत कोनांच्या जोड्या असतात त्या पण एकरूप असतात, ह्या ज्या जोड्या आहेत त्या पण एकरूप असतात. ठीक आहे, मग त्याच्यानंतर ही जी जोडी तयार झाली ही सी आणि ही डी. ठीक आहे, आतल्याच आंतरव्युत्क्रम कोन पाहत आहोत आपण. आतले जे व्युत्क्रम कोन होतात सी आणि डी, हे अँगल सी आणि अँगल डी. ओके, हे सुद्धा या जोड्या सुद्धा एकरूप असतात. कशा असतात? एकरूप, समान, इक्वल. ठीक आहे, इक्वल इन the measurement. मग काय केलं आपण, काय मुद्दा बघितला? जेव्हा दोन रेषा दोन रेषांना एका छेदिकेने छेदलं जातं त्यावेळी पहिला जो अँगल तयार झाला होता तो परत एकदा समजावून सांगतो. हा जो इकडचा अँगल तयार झाला हा झाला ए, हा याच्यातला, आणि त्याच्या उलट विरुद्ध बाजूने पण आतल्या बाजूने जो तयार झाला हा झाला बी, आंतरव्युत्क्रम कोन. त्यानंतर इकडचा जो तयार झाला सी आणि त्याच्या उलट झालेला आहे डी. ओके, हे झालेत व्युत्क्रम कोनांच्या जोड्या. आलं लक्षात? म्हणजे काय, या आंतरव्युत्क्रम कोनांच्या जोड्या उलट छेदिकेने काय होतंय, व्युत्क्रम कोन म्हणजे उलट स्थितीत असणाऱ्या, उलट स्थिती, इकडची स्थिती, ही स्थिती वरची आहे त्या उलट ही खालची आहे, ही स्थिती वरची आहे वरच्या बाजूने, त्याच छेदिकेच्या वेळेला खालच्या विरुद्ध बाजूने ज्या तयार होतात त्या ह्या विरुद्ध नसतात, समान असतात, परंतु आतल्या बाजूला असतात, म्हणून यांचं नाव थोडं वेगळं आहे. आणि <clears throat> ह्याच्यानंतर सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी येणाऱ्या प्रत्येक परीक्षेला व्युत्क्रम कोनावर प्रश्न आलेलाच आहे.
सहावी पासून स्कॉलरशिपला येतो, मंथनला येतो, प्रज्ञाशोध परीक्षांना येतो, सगळ्या त्याला, आणि आठवी नववी दहावीला सुद्धा यावर प्रश्न आहे व्युत्क्रम कोणावरती. त्याच्यामुळे ही कन्सेप्ट परत एकदा समजावून सांगतो. ठीक आहे, बघा काय केलं होतं आपण, दोन रेषा घेतल्या. ठीक आहे, तयार छेदिकेमुळेच होणारे कोन आपण पाहत आहोत. दोन रेषांना एका कॉमन इंटरसेक्टरने छेदलेला आहे. अशा वेळी आतल्या बाजूने एका दिशेला ए तयार झाला आणि आतल्या बाजूने दुसऱ्या दिशेला बी तयार झाला. ठीक आहे, मग हा अँगल ए हा एकरूप आहे व्युत्क्रम कोन बी शी, व्युत्क्रम कोन बी. ठीक आहे, ओके. मग त्यानंतर इथं सी तयार झाला, त्याच्या उलट ह्याची स्थिती वरची आहे, त्या उलट खालच्या स्थितीला जो डी तयार झाला तो सी आणि डी हे एकमेकांना इक्वल आहे. ओके, आले लक्षात? याला म्हणतात व्युत्क्रम कोनाची जोडी. ठीक आहे, समजलंय? मग आता हे जर लक्षात आलं असेल तर आणखी दोन संकल्पना होत्या ज्या आपल्याला समजून घ्यायच्या होत्या. एक साधी संकल्पना होती, खूप सोपी होती, ती मागच्या ह्याच्यातही समजून सांगायची राहिली होती, ती सांगतो. कोन दुभाजक, कोन कोन हा आधी तुम्हाला समजलेला असेल, काय हरकत नाही, फक्त थोडं रिपीट होईल, असू द्या. कोन दुभाजक म्हणजे काय, एक साधा कोन घ्या आणि त्याच्यातून एक जाणारी रेषा आहे, ही एल रेषा आहे, समजा हा ए बी सी आहे, तर या एल ला, ही जी रेषा एल आहे, ह्या एल ला म्हणतात कोन दुभाजक. काय म्हणतात? हा, ओके. म्हणजे आता हा कोन जो आहे, किरण सॉरी किरण बी एल जो आहे हा ह्या कोनाचा दुभाजक आहे. कोणत्या कोनाचा? कोन ए बी आणि सी चा. हा बघा, हा जो कोन आहे ना ए बी सी, याचा दुभाजक कोण आहे? किरण बी एल हा दुभाजक आहे. दुभाजक म्हणजे काय? तुम्ही हा शब्द ऐकलाय का कुठं? रस्त्यावरती, रस्त्याच्या मध्ये एक डिव्हायडर असतो का? तो रस्त्याचे दोन तुकडे करतो का? त्याच्यामध्ये सिमेंटचं बांधकाम असतं, झाडं लावलेली असतात का? यस, तोच असतो दोन भाग करणारा, समान भाग करणारा. मग इथं ह्या कोणाचे दोन समान भाग कोणी केले? या बी एल नी केले. ओके, मग याला म्हणतात किरण हा जो आहे तो हा आहे कोन दुभाजक, कोन दुभाजक बी एल. ओके, आले लक्षात? कोन दुभाजक बी एल. सोपी कन्सेप्ट होती, जशी आपण छेदिका समजावून घेतली सरळ ह्याच्यातली, तशीच ही कन्सेप्ट होती. ठीक आहे, मग आता पुढचा जो मुद्दा आहे तो आपण पाहू. एक मुद्दा राहिला होता कोटिकोन. कोटिकोन म्हणजे काय? आधी एक कन्सेप्ट समजावून घ्या. हा कोन नव्वद अंश मापाचा आहे. किती आहे? नव्वद. ह्याला काय म्हणणार? काटकोन, बरोबर? याला काय म्हणणार? काटकोन. काय म्हणणार? काटकोन. हा, ठीक आहे, रेक्टँगल. ओके, मग आता ह्याचं माप जर नव्वद असेल तर तर काय असतं बघा, याच्यामध्ये जेव्हा एखादा दुभाजक टाकतो ना आपण, तेव्हा सुद्धा ह्या दोन कोनांची बेरीज किती होते? हा इथं समजा एल टाकला, हा इथं ए बी सी आहे, हे जे मधले दोन कोन तयार झालेत ना, दोन कोनांची बेरीज, कोनांची बेरीज जेव्हा नव्वद अंश असते, नव्वद अंश, तेव्हा त्याला म्हणतात कोटी कोन. ते एकमेकांचे कोटी कोन असतात. काय असतात? कोटी कोन असतात. आले लक्षात मी काय सांगितलं? जेव्हा दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते तेव्हा ते परस्परांचे, एकमेकांचे, म्हणजे इथं मी परत लिहितो कोन ए बी एल इथपर्यंत हा असा, ठीक आहे, A B L, okay, A B L plus खालचा कोन बी एल सी, कोन B L C is equal to ninety. दोघांची बेरीज किती असणार? ह्या कोनाची बेरीज आणि ह्या कोनाची बेरीज होईल नव्वद अंश. असे जेव्हा परस्परांचे एकमेकांना एकमेकांच्या ह्या काटकोनामधील तयार होणाऱ्या दुभाजकामुळे दुभाजकामुळे तयार होणाऱ्या कोनांची बेरीज ज्यावेळी एकशे ऐंशी नव्वद अंश असते तेव्हा त्यांना एकमेकांचे कोटिकोन म्हणतात. काय म्हणतात? नव्वद अंश बेरीज असणारा. म्हणजे हा मुद्दा होता कोटिकोनाचा, कोटिकोन, ठीक आहे. काटकोनाचे भाऊ समजा, काटकोनाचे भाऊ कोटिकोन, ओके, म्हणजे ज्याचे दोन जुळे भाऊ ह्याला इंटरसेक्ट केल्यामुळे तयार झालेले, ठीक आहे. आजच्या घटकामध्ये आपण संलग्न कोन, लगतचे कोन, व्युत्क्रम कोन आणि कोन दुभाजक समजून घेतले. घटक जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पुढचा घटक जो आहे त्याच्यामध्ये आपण काही उदाहरणं पाहणार आहोत. आता थांबतोय. Good day, bye.